सर्वांचं स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. स्वतःसाठी मेडिटेशनसाठी रोज थोडा वेळ देत आहात का? स्वतःला हा प्रश्न विचारा, देणं आवश्यक आहे. तेव्हा उद्यापासून आपण हा नवीन कोर्स सुरू करत आहोत. येत्या आठ दिवसामध्ये पूर्ण करू. इच्छा असल्यास तुम्ही भरपूर लाभ घेऊ शकता. या कोर्समध्ये प्रवेश घेणं आवश्यक आहे. कोर्सची प्रवेश घेण्याविषयीची माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. इथे या कोर्समधील महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात स्पष्ट करतो. या कोर्सचं नाव आहे नेहमी शांत आणि रिलॅक्स कसं राहावं. नक्कीच हे एक कौशल्य आहे. जीवनातील विविध परिस्थिती आणि सिच्युएशन्स यामध्ये शांत रिलॅक्स राहणं हे आपल्याला शिकायला हवं, नव्हे काय? आणि त्याच्याचसाठी मुद्दामून हे आठ विषय या कोर्ससाठी घेतलेले आहेत. या आठ गोष्टी आपल्याला बॅलन्स करणं आवश्यक आहे. सोप्या प्रक्रिया आहेत. यामध्ये ब्रीदिंग एक्सरसाइजेस आणि मेडिटेशनच्या काही विशिष्ट अशा प्रक्रियांचा आपण प्रयोग करणार आहोत. तेव्हा थोडक्यात समजून घेऊ की हे आठ विषय कोणते आणि हेच आठ विषय आपण का निवडले. कारण या गोष्टींचा सामना आपल्याला रोजच्या जीवनामध्ये वेळोवेळी करायचा असतो आणि याचा संबंध आपल्या जीवनामध्ये ओव्हरऑल शांती, रिलॅक्सेशन मिळवण्याशी आहे. पहिला विषय म्हणजे शांत झोपेचा फॉर्म्युला शोधणे. झोप पटकन लागायला हवी, शांत झोप लागायला हवी, यासाठी नेमका असा मार्ग आपल्याला शोधायला हवा. दुसरा विषय असा आहे की एकतर आपल्याला राग, क्रोध हा शक्यतो येऊ नये, पण समजा आला तरी तो लगेच कंट्रोल करता यायला हवा. कारण रागाच्या भरात आपण जे काही करतो, विचार करतो, कृती करतो, याचे खूप सारे धोके संभवतात.
आणि म्हणूनच राग हा झटपट कंट्रोल करणं फारच आवश्यक आहे. त्यानंतर काही विशिष्ट अशा सिच्युएशन्समध्ये आपल्या मनाची अस्वस्थता अचानक वाढते, एन्झायटी वाढते, ती कशी बरं कंट्रोलमध्ये आणावी हा विषय आहे. त्यानंतर आपल्या मनामध्ये मौन शक्ती आहे, तिचा विकास कसा करावा, विविध प्रकारची दुःख कुठली आणि त्यातून बाहेर कसं पडायचं, स्वतःचं मन हे कसं पाहायचं आणि नुसतं पाहायचंच नाही तर त्याला स्थिर कसं करायचं. आणि शेवटी आठव्या दिवशी विषय असेल प्राण ऊर्जेचा प्रवाह हा कसा नियंत्रित ठेवावा. कारण आपण जे खातो पितो त्यांनी बनतं आपलं शरीर, शरीरातील सर्व संस्था, पचन, रक्ताभिसरण, अस्थि, मेंदू आणि इतर सर्व संस्था, शरीर हे अन्न पाणी यापासून बनतं. पण आपलं हे शरीर चालवतं कोण? तर तो आहे अखंड प्राण ऊर्जेचा प्रवाह. आणि त्यामुळे जर प्राण ऊर्जेचा प्रवाह नियंत्रित केला तर आपण नेहमी उत्साही राहू, दिवसभरातल्या कार्यक्रमात आपलं पूर्ण लक्ष लागेल आणि ह्यालाच आपण म्हणतो नेहमी शांत आणि रिलॅक्स राहणे. ओके, थोडक्यात विषय लक्षात आले. कोर्स सोपा आहे, तुम्हाला सहज जमेल. पंधरा वीस मिनिटं उद्यापासून आठ दिवस मी रोज तुम्हाला एंगेज करीन, तेवढा वेळ मनापासून तुम्ही द्यावात एवढी एकच माझी अपेक्षा आहे. व्हिडिओ सारखं पाहू नका, पूर्ण वेळ द्या, पूर्ण लक्ष द्या. माझ्यासोबत तुम्ही एक एक प्रक्रिया समजून घ्या, माझ्यासोबत MEDITATION करा आणि एकदा का तुम्ही शिकून घेतलं की मग तुम्हाला त्याचा नियमित सराव करणं हे सोपं जाईल. ऑनलाईन कोर्स आहे, रेकॉर्ड केलेल्या लिंक तुम्हाला पाठवणार आहे, त्यामुळे दिवसभरामध्ये तुमच्या जवळ जेव्हा वेळ असेल तेव्हा कोर्सची लिंक ओपन करा. आज सकाळी केलं, उद्या दुपारी केलं, परवा संध्याकाळी केलं तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे एकदम सोयीची वेळ तुम्हाला ठरवायची आहे, तेच महत्वाचं आहे. याशिवाय कोर्सची इतर माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे, नीट शेवटपर्यंत माहिती वाचा, एक एक मुद्दा समजून घ्या.
त्यातूनही तुमच्या काही शंका प्रश्न असतील तर मला एखादा मेसेज पाठवा. काही बोलायचं असेल तर संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात तुम्ही एखादा फोन सुद्धा करू शकता. तेव्हा सहभागींना उद्यापासून आठ दिवस नेहमी शांत आणि रिलॅक्स कसं राहावं आपण भेटू. खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून धन्यवाद.